नमो बुद्धाय, Jay bhim. मी सतीश कुमार साळुंके, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना मुंबई, तसेच मुख्य निवेदक, Disha social media YouTube channel. बंधूंनो, आज दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस आणि ह्या दिवशी आजचा जो दिवस आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर अर्थात भैयासाहेब आंबेडकर ह्यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे बारा ह्या रोजी झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एकमेव चिरंजीव म्हणून आज बाबासाहेबांच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नाला ज्याने खऱ्या अर्थाने वारसा म्हणून त्याने कुठला वारसा हक्क न जपता त्यांची वारसा हक्काची जी जबाबदारी निशंक निस्वार्थपणे पार पाडली असे भैयासाहेब आंबेडकर हे आज आपल्यामध्ये नाही आहेत. मित्रो, बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जी होती त्या चळवळीमध्ये एकुलता एक मुलगा लाडाचा असताना देखील बाबासाहेबांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये बाबासाहेबांचा पुत्र म्हणून आणि तसेच बाबासाहेबांचे पुतण्या जे मुकुंदराव आंबेडकर हे दोन तरुण बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यालयापासून तर बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांपर्यंत तर बाबासाहेबांच्या आंदोलनाच्या सुरुवातीपासून तर ते आनंद आंदोलन पूर्ण परिपूर्ण होण्यापर्यंत जे सक्रिय सहभाग ज्यांनी दिला ते भैयासाहेब आंबेडकर आहेत. आणि भैयासाहेब आंबेडकर हे बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की ते नैसर्गिक थोडेसे हँडिकॅप होते, कारण जेव्हा जेव्हा जशी जशी सर्दी किंवा थंडीचा मोसम आल्यानंतर भैयासाहेब आंबेडकरांना जास्त त्रास होत अस असायचा, तरीही त्याच्यावरती मात करून आपल्या हयातीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं काम केलं. अर्थात बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय पक्षाचं कार्य करत असता असता ते आमदार म्हणून पण ह्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये गेलेले आहेत आणि विधान परिषदेच्या कॅटलॉगमध्ये आजही एक चांगला वक्ता किंवा चांगला एक विधायक म्हणून आणि समाजाच्या अनेक प्रश्नावरती यांनी जोरदार आपली भूमिका बजावून समाजाला जास्तीत जास्त न्याय देण्याचं काम भैय्यासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. भैय्यासाहेब आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीचे निर्माते आहेत. जो चैत्य आहे चैत्यभूमीवरती तो भैय्यासाहेब आंबेडकरांनी बांधलेला आहे, हे पूर्ण जगण्यात आहेत. परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या परिनिर्वाणानंतर जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं की भारत हा बौद्धमय व्हावा, तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी भैय्यासाहेब आंबेडकरांनी स्वतः बाबासाहेबांच्या परिनिर्वाणानंतर बौद्ध महासभेचं अध्यक्षपद स्वीकारून या मुंबई महाराष्ट्रामध्ये आणि अखंड देशामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी जाऊन जे जे बौद्ध धम्माचे पाईक आज जे दिसतात ती सर्व कृपा का सर्व जे खरं श्रेय आहे ते भैय्यासाहेब आंबेडकरांचे आहे. आणि भैय्यासाहेब आंबेडकरांनी जेवढे धर्मांतरांचे मेळावे केले किंवा धर्मांतर आंदोलन करून लोकांना जास्तीत जास्त बौद्ध धम्माच्या ह्या धम्मामध्ये आणण्याचं काम हे भैय्यासाहेबांनी केलेलं आहे. मित्र व भैय्यासाहेब आंबेडकर हे एक निस्वार्थी, निशंक आणि स्वाभिमानी नेते होते, त्याची अनेक उदाहरणं देता येईल. भैय्यासाहेब आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला मुंबई म्युनिसिपल कामगार संघ, या कामगार संघाचेही ते अध्यक्ष म्हणून काही वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. जी आज बहुजन पंचायत समिती आहे त्या बहुजन पंचायतचंही काम त्यांनी अनेक वर्ष केलेलं आहे. आणि ते करत असताना जे मुंबई भोईवाडा येथील बहुजन पंचायतचं जे मुख्य कार्यालय आहे त्या कार्यालयाला बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक म्हणून एक सुसज्ज पक्क तिथे उभारण्याचं काम हे भैय्यासाहेबांनी केलेलं आहे. आज भैय्यासाहेब आंबेडकर आपल्यात जरी नसले तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजासाठी जे ठळक कार्य केलेलं आहे आजही ते अस्तित्वात आहे. आणि भैय्यासाहेब आंबेडकरांच्या कृतीची पूर्तता म्हणून आज आपल्याला पाहायला मिळत आहेत. भैय्यासाहेब आंबेडकर हे दुर्दैवाने शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांचा आजारपण हे जास्त जास्त वाढत गेल्यानंतर फक्त बाकीचं सर्व काम सोडून फक्त बौद्ध महासभा ह्याच धार्मिक संस्थेचं काम करायला त्यांनी आपली धन्यता मानली किंवा ती जबाबदारी स्वीकारली. आणि असं स्वीकारत असताना ते सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला तुमच्या आमच्यातून निघून गेलेले आहेत. त्यांचं परिनिर्वाण झालेलं आहे. तरी भैय्यासाहेब आंबेडकर आजही जरी आपल्यात नसले तरी कार्याच्या रूपातून त्यांची स्मृती आज जेवढी बाबासाहेब आंबेडकरांची स्मृती आपल्या प्रत्येकाच्या हृदयात आहे, जी रमाईंची स्मृती आपल्या हृदयात आहे, तेवढीच स्मृती आज प्रत्येक आंबेडकरवाद्यांच्या मनामध्ये भैय्यासाहेब आंबेडकर हे जिवंत आहेत. या भैय्यासाहेब आंबेडकरांच्या जन्मदिनानिमित्त रिपब्लिकन सेना मुंबई प्रदेश तसेच DISHA SOCIAL MEDIA या यूट्यूब चॅनलच्या वतीने त्यांना जाहीर अभिवादन. नमो बुद्धाय, Jay bhim.